आज मौजे कोथळा येथे सकाळी अवैध रेती उत्खनन चालू असल्याचं मला एक गोपनीय फोन आला आणि मग त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की आपली गाडी घेऊन गेलो तर ते पळून जातील, म्हणून एक दुसऱ्या खाजगी गाडीचं आम्ही अरेंज केली आणि मी शहरात एंट्री न करता बाहेरून गेले. आणि मग आम्ही अशा रस्त्यानं गेलो की त्यांनी कल्पनाही केली नव्हती की आम्ही अशा रस्त्याने येऊ. आणि ज्या वेळेला आम्ही गेलो जवळ त्यावेळेला त्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी आलेलं आहे आणि इकडे येत आहे आणि मग ते पळून जाऊ लागले, परंतु आम्ही खूप जवळ पोचलेलो होतो, त्याच्यामुळे मग त्यांना पळता आलं नाही. मग ते मशीन ट्रॅक्टर सोडून पळून निघून गेले. आम्ही तिथं पोचल्यानंतर मी पोलिसांना फोन केला, दिघे साहेबांना. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक रायबोले साहेब आणि एक त्यांच्यासोबत कॉन्स्टेबल पाठवले. मग मी माझे तलाठी मंडळ अधिकारी या दोघांना बोलवून घेतलं. माझी तहसीलची टीम आली आणि मग आम्ही सर्वांनी त्याच्यावर कारवाई केली. कारवाई करत असताना त्या लोकांनी खूप विरोध केला आणि माझ्या पोलीस पाटलाला देखील धक्काबुक्की केली त्यांनी, पण ते मी सगळं इकडे आल्यानंतर केलं. परंतु ज्या लोकांवर आज आम्ही कारवाई केलेली आहे ते खरोखरच म्हणजे खूपच आरेरावीची भाषा वापरत होते आणि म्हणजे तलाठी मंडळ अधिकारी यांना कार्यवाही करण्यासाठी म्हणजे ते खूपच आरोगंट होते. तर मी आता याच्यानंतर सांगेल की जे शेतकरी या वाळू चोरीला रस्ते देत आहेत त्यांचं देखील तेवढाच गुन्हा मोठा आहे. आज आपल्याकडे शंभर रस्त्याची प्रकरणं पेंडिंग आहेत. लोक पाच फूट देखील रस्ता देत नाहीत, परंतु आज मी ज्या रस्त्याने गेले ते दोन्ही बाजूला ऊस आहेत आणि त्याच्यातून एक बारा पंधरा फूट रुंदीचा रस्ता दिलेला आहे. म्हणजे तो रस्ता शोधून काढणं आणि नदीपर्यंत पोचणं खूप दिव्य आहे. हो, मागच्या पंधरा दिवसातच मी स्वतः हरडप्पी येथे गेले होते, तिथे वाळू जप्त केली. त्याच्यानंतर आम्ही बोरगावला वाळू जप्त केली. परवा दिवशी माझे एक मला उंचाड्यावरून फोन आला, त्या ठिकाणी देखील मी माझे तलाठी मंडळ अधिकारी पाठवले होते आणि मी स्वतःच आता फिरणार आहे, कारण मी तलाठी मंडळ अधिकाऱ्यांना देखील सांगितलेलं आहे की तुम्ही असे वाळू साठे असतील तर ते जप्त करा आणि मी देखील फिरणार आहे. माझ्या निदर्शनाला असे जर वाळू साठे आले तर मी जप्त करणार आहे. आणि आजची जी कारवाई केलेली आहे त्यासारख्या कारवाया आता याच्यानंतर वारंवार होत राहतील. आता बघा, इथे आम्हाला काहीच संरक्षण नाहीये, म्हणजे आम्ही इथे ट्रॅक्टर लावलेला आहे आणि सपोज आम्ही त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत की हे ट्रॅक्टर आता सरकारची मालमत्ता झालेली आहे, आम्ही जप्त केलेला आहे आणि आमच्या तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांच्या ताब्यात आहे. पण जर हे ट्रॅक्टर चोरून घेऊन जायचा प्रयत्न केला किंवा चोरी केल्याचं आमच्या निदर्शनाला आलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल, फौजदारी कारवाई करण्यात येईल त्यांच्यावर.